तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या दोन भव्यदिव्य असं ओपनची बैलगाडी शर्यतीचं जिंगे मैदान संपन्न होणार आहे. एक म्हणजे भोर पुणे येथे, दुसरं कातर खटाव येथे, असे दोन ओपनचे मैदान संपन्न होणार आहे आणि ह्या दोन्ही मैदानाचे लयलाट जाहीर होत आहे मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही मैदानातले काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सांगणार आहे कातर खटाव मैदानातील काही नंदीचे गट क्रमांक. चला तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला निमसोडकरांचा कॅप्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये भोपर्डीकरांचा लाडो आपल्याला पळताना पाहायला मिळेल कातर खटाव मैदानामध्ये. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये मानघरकरांचं वादळ याच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2मध्ये शिकरा, मादळमोठीकरांचा शिकरा आपल्याला पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला हरण्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला झरेकरांच्या अनबानशान झरेकरांचा बाजी आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1मध्ये जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 1मध्ये गोल्डन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये बबलू चाचा यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3मध्ये हिंदकेसरी सचिनच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. सचिन उद्याच्या मैदानात कमबॅक करू शकतो. त्याचबरोबर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 4मध्ये वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. पहिली गट क्रमांक 19 आणि दुसरी गट क्रमांक 29 अशा दोन चिठ्ठ्या आहेत सर्जाच्या नावानं. बघूया उद्या सर्जा पळतोय का. त्याचबरोबर गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 4मध्ये मोराळकरांचा सम्राट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मध्ये मित्रांनो सावकार निमगावकरांचा सावकार आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला कलुडणकरांच्या अनबानशान कलुडणकरांचा लक्ष्मणराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव खलेडून यांच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, उद्या आपल्याला तेजा पाळताना पाहायला मिळणार आहे किंवा चिक्या आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला चिक्या किंवा तेजा पाळताना पाहायला मिळेल किंवा दोन्ही नंदी एकत्र पाळण्याची दाट शक्यता आहे. बघूया कोणता नंदी पळतोय गट क्रमांक 3मध्ये. आता मित्रांनो, भोर मैदानातील काही नंदीचे गट क्रमांक. तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8मध्ये बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 5मध्ये रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळेल उद्याच्या भोर मैदानामध्ये. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या द्वादशम हिंदकेसरी बकासुरची काय अपडेट? तर मित्रांनो, बकासूरच्या नावानं एक चिठ्ठी निघालं आहे. नासाई प्रसन्न या नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. ती म्हणजे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये ही चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर उद्या घरचा साज पाळण्याची दाट शक्यता आहे. बघूया नक्की कोणती नंदी पाळतात या मैदानात. आत्ता तरी एकच चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मधून. तर मित्रांनो, नक्कीच आपण राहिलेल्या नंदीची अपडेट उद्या तुमच्यापर्यंत 100% पोहोचवणार आहे. धन्यवाद.